बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. भारताच्या राजकीय इतिहासात पंधरा ऑगस्ट या दिवसाला जसं मोठं महत्त्व आहे तसंच त्यामागचा इतिहासही मोठा आहे. आपण लहानपणापासून हे ऐकत आलोय की इंग्रजांच्या गुलामगिरीतून तब्बल दीडशे वर्षांनी भारताला स्वातंत्र्य मिळालं. पण अनेकांना हे माहीतच नसेल की स्वातंत्र्याची घोषणा ही मध्यरात्री झाली होती. आपल्याला स्वातंत्र्य दिनाची तारीख तर लक्षात असते, पण वेळ काय होती याबद्दल फारसं कुणाला ठाऊकच नाही. मध्यरात्री स्वातंत्र्याची घोषणा करण्यामागेही इतिहास आहे, तसंच पंधरा ऑगस्ट हीच तारीख का ठरली यालाही कारण आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त जाणून घेऊयात याविषयीची खास माहिती. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. अख्खं जग गाढ झोपेत असताना भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यामुळे पंधरा ऑगस्ट ही तारीख प्रत्येक भारतीयांसाठी खास आहे. पण भारताला स्वातंत्र्य देताना पंधरा ऑगस्ट हीच तारीख का आणि कशी ठरली माहिती आहे? स्वातंत्र्य दिनाची तारीख आणि वेळ अचानकच ठरली असं नाहीये, पण मध्यरात्री स्वातंत्र्य कसं जाहीर करण्यात आलं याच विषयी आता समजून घेऊ. तसा भारताच्या स्वातंत्र्याचा प्रवास खूप मोठा आहे. भारतीयांनी ब्रिटिशांच्या विरोधात जाऊन निदर्शनं करून, चळवळ उभारून, उठाव करून त्यांना देश सोडण्यास भाग पाडलं. त्यावेळी lord mountbatten हे भारताचे व्हॉइसरॉय म्हणजेच शासक होते. खरं तर भारताला हक्क सुपूर्द करण्यासाठीच फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीस साली माउंटबॅटन यांची नियुक्ती करण्यात आलेली. त्यांनी तयार केलेल्या मसुद्याप्रमाणे तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला सर्व हक्क भारताला सुपूर्द करणार असं ठरवण्यात आलं. म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला देश स्वतंत्र म्हणून घोषित झाला असता. पण भारतीय नेत्यांना मात्र हे काही पटलं नाही. तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस या तारखेला विरोध झाला आणि मग त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य देण्याचं ठरलं. पण तारीख ठरली नव्हती. मग भारताला ऑगस्ट पर्यंत स्वतंत्र करायचं हे निश्चित झालं आणि पंधरा ऑगस्टची तारीख ठरवण्यात आली. पंधरा यासाठी कारण माउंटबॅटन यांचा लक, नशीब या सगळ्यावर प्रचंड विश्वास होता. पंधरा हा नंबर त्यांना लकी वाटायचा, कारण याच दिवशी दुसरं महायुद्ध संपताना जपाननं ब्रिटिशांसमोर स्वतःला आत्मसमर्पण केलं होतं आणि म्हणूनच माउंटबॅटन यांनी पंधरा ऑगस्ट ही तारीख निवडली. यामागचं दुसरं कारण असं सांगितलं जातं की भारत आणि पाकिस्तानला एकाच दिवशी स्वातंत्र्य देण्याचं ठरलं होतं. त्यात माउंटबॅटन यांना पाकिस्तानमध्ये कराचीला जाऊन मग पुन्हा भारतात दिल्लीत येऊन स्वातंत्र्याची घोषणा करायची होती. त्यामुळे एक मधला मार्ग म्हणून मध्यरात्रीची वेळ सुचवण्यात आली. याचं कारण असं की आपल्याकडे भारतात सूर्योदयानुसार दिवस तारीख बदलते, तर इंग्रजी कॅलेंडरनुसार रात्री बारा नंतर तारीख बदलते.
आणि काही भारतीय ज्योतिषांच्या म्हणण्यानुसार चौदा august एकोणीसशे सत्तेचाळीसच्या रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटे ते रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटे ही वेळ शुभ होती. त्यामुळे मध्यरात्रीच भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा झाली. सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आला. भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आला. लाल किल्ल्यावर भारताचा तिरंगी ध्वज फडकवण्यात आला आणि अशा प्रकारे भारत स्वतंत्र झाला. पुन्हा एकदा mahatalks तर्फे सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी महाटॉक्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.